श्रीगोंदा शहरामधील श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये कायदेविषयक जनजागृती आणि शासकीय योजनांची माहिती तसेच प्रत्यक्ष लाभ वितरण महाशिबिराचा जिल्हास्तरीय कार्यक्रम हा शनिवारी आठ फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती जिल्हा सत्र न्यायाधीश मुजीब शेख यांनी दिली आहे. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती श्रीमती विभा कंकणवाडी तसेच मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती संतोष चपळगावकर उपस्थित असणार आहेत. कार्यक्रमासाठी प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीमती अंजू शेंडे, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर तसेच पोलीस अधीक्षक राकेश ओला हे उपस्थित असणार आहेत. नागरिकांना शासकीय कामामध्ये येणाऱ्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मदत तसेच कायद्याची माहिती व्हावी यासाठी महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका विधी सेवा समिती श्रीगोंदा, तालुका वकील संघ श्रीगोंदा यांच्या संयुक्त विद्यमानं कायदेविषयक जनजागृती आणि शासकीय योजनांची माहिती तसेच प्रत्यक्ष लाभ वितरण महाशिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरामध्ये विविध शासकीय कार्यालयांचे सुमारे पन्नास स्टॉल्स लावण्यात येणार आहेत. या स्टॉलच्या माध्यमामधून शासनाच्या विविध योजनांची माहिती तसेच प्रत्यक्ष लाभ देण्यात येणार आहे. सोबतच इथे कृषी प्रदर्शन, रक्तदान शिबिर, मेडिकल तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात येणार आहे. यावेळी जिल्हा न्यायाधीश डी पी शिंगाडे तसेच प्रांताधिकारी Shrikumar Chinchkar, deputy C O Dadasaheb Gunjal, upper तहसीलदार प्रवीण मुदगुल तसेच गटविकास अधिकारी राणी फराटे, वकील संघाचे अध्यक्ष advocate Ashok Walunj, advocate Sangram Deshmukh, advocate Dattatray Zharad, advocate Sandeep Kaware, advocate Akshay Jathar, advocate Rohit Gaikwad आदी या ठिकाणी उपस्थित होते. सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.